पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार यादीत मोठा गोंधळ उघडकीस आला आहे. नागरिकांमध्ये आणि राजकीय वर्तुळात तीव्र नाराजी पसरलेली आहे. सर्वात गंभीर प्रकार प्रभाग क्रमांक 12 मध्ये दिसून आला, जिथे तब्बल 1261 मतदारांची नोंद संपूर्णपणे गायब झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक Pankaj Bhalekar यांचे नावही यादीतून हटवले गेले. त्यांच्या म्हणण्यानुसार 2024 मधील नोंदी आणि आताच्या यादीतील फरक लक्षवेधी आहे. त्यामुळे यामागे राजकीय हेतू असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. 2017 मध्ये 1800 मतांनी विजय मिळवलेल्या प्रभागात जाणीवपूर्वक मतदारसंख्या बदलली जात असल्याची शंका भालेकरांनी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे प्रभाग 12 मधील 1261 नावे चुकीने थेट प्रभाग 1 मध्ये टाकण्यात आली होती. त्यामुळे केवळ एका प्रभागाची नाही तर अनेक विभागांची मतदार रचना विस्कळीत झाली. यामुळे राजकीय समतोल बिघडू शकतो अशी चर्चा सुरू आहे. प्रभाग 6 मध्ये मोशी आणि कुदळवाडी परिसरातील मतदारांची नावे चुकीने समाविष्ट करण्यात आली आहेत, तर प्रभाग 16 मधील काही मतदारांची नावे प्रभाग 17 मध्ये टाकली गेल्याचे निदर्शनास आले आहे. चिखली प्रभाग क्रमांक 1 मधील पूर्णानगर, कृष्णानगर आणि घरकुल येथील मतदारांची नावे अनपेक्षितपणे प्रभाग 11 मध्ये टाकण्यात आल्यामुळे या विभागातील मतदारसंख्या तब्बल 74,340 पर्यंत वाढल्याची चर्चा आहे. मोरेवस्तीतील सामाजिक कार्यकर्त्या योगिता रणसुभे आणि त्यांच्या कुटुंबांचे नाव प्रभाग 1 ऐवजी 11 मध्ये टाकल्याने राष्ट्रवादीचे शहर मुख्य सरचिटणीस विनायक रणसुभे यांनीही नाराजी व्यक्त केली. प्रत्यक्ष स्थळ तपासणी न करताच यादी तयार करण्यात आल्याने हा गोंधळ झाला असा आरोप त्यांनी केलाय. यादी जाहीर झाल्यानंतर पहिल्याच दिवशी 17 हरकती प्राप्त झाल्या असून निवडणूक विभागावर दबाव वाढला आहे. या घोटाळ्यामुळे प्रशासनाची विश्वसनीयता प्रश्नचिन्हात आलेली आहे आणि ही चूक कशी आणि कोणी केली याबाबत आता सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही बघत राहा NewsDotz. धन्यवाद.